जय शिवराय मित्रांनो, सर्वांचं स्वागत आपल्या बिग मराठी टेक या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आपल्या चॅनलवरती तुमच्यासाठी आलेलो आहोत. सर्व शेतकरी बांधवांना जय जवान जय किसान. आपल्या चॅनलचा मूळ उद्देश फक्त एकच आहे की शेतकऱ्याच्या प्रत्येक मुलाच्या हातात मोबाईल आज आहे आणि मोबाईलमध्ये रील बघून टाईम व्यस्त करण्यापेक्षा यूट्यूब, फेसबुक या माध्यमातून आज लोक लाखो रुपयाचे अर्निंग करून आपलं संपूर्ण घर भागवतात आणि त्याच पद्धतीनं आपला शेतकरी मित्र, शेतकऱ्याचा मुलगा देखील कशा पद्धतीनं सोशल मीडियाच्या माध्यमातून ऑनलाईन अर्निंग करू शकतो याबाबतच आपण आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही कसं YouTube channel open करणार आणि कशा पद्धतीनं त्याच्या सेटिंग कराव्या लागतात ही संपूर्ण माहिती आज आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण तुम्हाला देणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याअगोदर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम खाली दिसत असलेल्या लाल कलरच्या बटनवरती किंवा काळ्या कलरच्या बटनवरती क्लिक करून तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करून शेअर देखील करायचं आहे. ही माहिती आपण प्रत्येक यूट्यूब बांधव, आपला जो शेतकरी बांधव आहे त्या शेतकरी बांधवाला आपण देणार आहोत <clears throat> की YouTube channel सुरू करत असताना कुठल्या पद्धतीची आपण काळजी घेतली पाहिजे, त्यामध्ये कुठल्या कुठल्या सेटिंग आपल्याला कराव्या लागतात, जेणेकरून उद्या आपण कुठलाही व्हिडिओ आपल्या यूट्यूबवरती अपलोड केल्याच्या नंतर तो व्हिडिओ या ठिकाणी व्हायरल आपल्याला होताना दिसत नाही. मग आपल्याला वाटतं की आपल्याला व्ह्यू येत नाही, तर त्या पद्धतीच्या सेटिंग आपण कशा करायच्या आणि कशा पद्धतीनं आपल्याला आपलं चॅनल ओपन करायचं आहे हेच आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमधून शिकणार आहोत. तर चला मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलच्या हा पहिलाच आपल्या मोबाईल डिस्प्लेवरती पहिला व्हिडिओ आपण अपलोड करत असतानाच तुम्हाला माझी डिस्प्लेची जी DP आहे ती देखील दिसली असेल. या ठिकाणी आपले संघर्षयोद्धा म्हणून दादा जरांगे पाटील यांच्यासोबत हा माझा फोटो आहे आणि तो मी DPला ठेवलेला आहे. गेल्या 2 वर्षापासून हाच फोटो माझ्या DPला आहे. तर चला, आपलं जे काम आहे यूट्यूब चॅनलवरती आपल्याला चॅनल कशा पद्धतीने ओपन करायचं त्याची आपण माहिती घेणार आहोत. तर चला, सर्वप्रथम आपल्याला एक काम करायचं आहे की तुमच्या मोबाईलमध्ये तुमचा एखादा ईमेल ID असेल तर तो ईमेल ID आपल्याला या ठिकाणी संपूर्ण पाठ पाहिजे आणि जेणेकरून त्या ईमेल IDची काळजी आपल्याला घ्यायची आहे. ती ईमेल ID आपण कोणाला दाखवायची देखील नाही आणि त्याचा पासवर्ड जो आहे तो पासवर्ड देखील कोणाला सांगायचा नसतो. यावरती ही काळजी सर्वप्रथम आपल्याला घेणं महत्त्वाचं आहे. आता पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत की आपण ईमेल ID जी आपल्या मोबाईलमध्ये नसेल तर तुम्ही ईमेल ID देखील क्रिएट करू शकता आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी यूट्यूबवरती यायचं आहे. हे आहे आपलं big Marathi tech YouTube channel. या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून आता मी तुम्हाला नवीन चॅनल ओपन करायचं आहे त्यासाठी नवीन ID, एक ईमेल ID तुम्हाला हे करून दाखवणार आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम ईमेल ID open करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी जर तुमची पहिली जुनी ID असेल, ती पाठ वगैरे नसेल तर तुम्ही इथे खाली जाऊन या प्लसच्या चिन्हावरती क्लिक करून तुम्ही इथून तुमची नवीन ईमेल ID या ठिकाणी ओपन करू शकता. तुम्हाला जर नवीन ईमेल ID पाहिजे असेल तर या ठिकाणी आता माझ्या भरपूर ईमेल ID आहेत, मी ह्या पूर्ण या ठिकाणी ब्लर केलेले आहेत, कारण की जेणेकरून माझे जी प्रायव्हेट ईमेल ID आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी दिसू नये, त्यासाठी मी या ठिकाणी आता हे ब्लर केलेलं आहे. आणि सर्वप्रथम तुम्हाला म्हणजे महत्त्वाचं या ठिकाणी मी एक चॅनल आपल्याला ओपन करून दाखवणार आहे, त्यासाठी आपण नवीन ID या ठिकाणी घेत आहोत. तर मी आता इथे नवीन आपल्याला इथे काय नाव द्यायचं चॅनलला, हे नाव आपण या ठिकाणी इथे क्रिएट करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला आपल्या ह्या यूमध्ये येऊन या ठिकाणी आपल्याला व्ह्यू चॅनल यावरती यायचं आहे आणि इथं येऊन आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलसाठी कुठल्या प्रकारचं आपल्याला नाव द्यायचं आहे ते नाव तुम्ही या ठिकाणी सेव्ह करू शकता. त्यानंतर सर्च बारमध्ये आपलं YouTube channel आपल्याला सर्च करायचं असेल तर सर्चमध्ये नेमकं त्याला काय नाव द्यावं यासाठी आपण इथे नवीन नवीन @ टाकून आपलं नाव असेल किंवा आपल्या चॅनलचं जे काय नाव असेल ते आपण या ठिकाणी असं टाईप करून इथं चेक करू शकतो. समोर जर राईट असं आलं तर राईटवरती समजून जायचं की या ठिकाणी हा ईमेल ID आपल्याला जो ID आहे हा आपल्याला टाकायला या ठिकाणी जमतो. अशा पद्धतीनं या ठिकाणी तुम्ही तुमचं चॅनल क्रिएट करू शकता. याला सेव्ह करायचं, तुमच्या ईमेल IDसाठी एखादा लोगो वगैरे असेल तो लोगो तुम्हाला या ठिकाणी सेव्ह करायचा आहे, टाकायचा आहे. इथं पाठीमागं हे बॅनर देखील कशा पद्धतीनं बनवलं जातं हे देखील आपण तुम्हाला शिकवणारच आहोत. त्यानंतर यामध्ये आपले सर्व ज्या सेटिंग आहेत ह्या जशा तशा राहून द्यायच्या आहेत. ही जी लिंक आहे तुम्ही मित्राला वगैरे शेअर करू शकता इथून तुमच्या चॅनलची. आणि अशा पद्धतीनं तुम्ही चॅनल क्रिएट केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला चॅनलमध्ये डिस्क्रिप्शन वगैरे सगळं व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन देखील आहेत, यामध्ये तुम्ही डिस्क्रिप्शन टाकू शकता जे काय तुम्हाला टाकायचं आहे. समजा नमस्कार मित्रांनो, तुमचं ज्या पद्धतीचं चॅनल असेल, कोणी आपल्या शेतकरी बांधवांनी जर शेतीविषयक चॅनल तयार केला असेल तर इथे तुम्हाला लिहायचं आहे की नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम चॅनलवरती आला आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ बघायला मिळेल. असं तुम्ही काहीतरी या ठिकाणी मस्त टाईप करून एकदम सुंदर असं या ठिकाणी याला डिस्क्रिप्शन लिहायचं आहे. असं डिस्क्रिप्शन तुम्ही लिहिल्यानंतर हे तुमचं चॅनल आता या ठिकाणी क्रिएट झालेलं आहे. तर चॅनल कसं क्रिएट करायचं हे आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला शिकवलेलं आहे. तर मित्रांनो, पुढची प्रोसेस कशी असेल, याच्यामध्ये अजून काय सेटिंग आपल्याला करायचे आहेत हे देखील आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये एक बार सांगायला विसरू नका.
जेणेकरून तुमचा हा शेतकरी भाऊ तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी अजून नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेऊन येत राहणार आहेत. अशा प्रकारच्या आपण नवीन असाल तर चॅनल कशा पद्धतीने ओपन करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. परंतु पुढील व्हिडिओ आपल्या महत्त्वपूर्ण आपला जो YT studio आहे त्यावरती आपण बनवूया, जेणेकरून तुम्हाला YT स्टुडिओमध्ये कुठल्या प्रकारच्या सेटिंग असतात, तुमच्या चॅनलला जो व्हिडिओ अपलोड केला आहे त्याच्यात कशा प्रकारे आपल्याला सेटिंग करावे लागतात, कोणते ऑप्शन चालू करावे लागतात, ही संपूर्ण माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यासाठी नवीन असलेल्या ज्या आमचे बांधव आहेत त्यांना कृपया विनंती आहे की आपलं चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवापर्यंत व्हायरल करायचा आहे. धन्यवाद. जय शिवराय.